खानापूर येथे वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील चार आरोपी जेरबंद. आरोपींकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. 1 मार्च 2025 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास फिर्यादी विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे, वयवर्षे 79, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात सहा अनोळखी आरोपींनी प्रवेश करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील व घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 102/2025, BNS कलम 310 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर दरोड्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळाल्यानंतर त्यांनी लगेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार दाकराव, पोलीस अंमलदार बापूराव फोलाने, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, रमीज राजा अत्तर, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, अरुण मोरे व महादेव लगड अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. 5 मार्च 2025 रोजी पथक नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असतानाच सदर गुन्हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव याने त्याच्या साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत मध्ये निष्पन्न आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे श्रीरामपूर ते पडेगाव रोडने येणार असल्याबाबत माहिती मिळाली. पथक निष्पन्न आरोपींचा शोध घेत असतानाच बेलापूर पडेगाव रोडवर मिळून आले. संशयित इसमांना ताब्यात घेत असताना पथकाची चाहूल लागल्याने दोन मोटरसायकलवरून चार इसम पळून गेले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना पोलीस पथक व पंचांची ओळख सांगून त्यांना नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव, वय वर्ष 32, राहणार चांदे कसारे, आनंदवाडी, तालुका कोपरगाव, मयूर उर्फ सोनू दगडू पवार, वय वर्ष 25, राहणार सावळीविहीर, तालुका राहता, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, वय वर्ष 25, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, सुनील कडू पवार, वय वर्ष 26, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे पळून गेलेले व इतर साथीदारांची माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमाचे नाव आकाश धनुमाळी, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व इतर तीन साथीदारांचे नावे माहीत नसल्याचे सांगितले. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी, राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हा देखील असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सदर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सुनील कडू पवार याच्या सांगण्यावरून खानापूर, तालुका श्रीरामपूर येथील एका बंगल्यामध्ये रात्रीच्या वेळी एका महिलेस धाक दाखवून चोरी केल्याची माहिती सांगितली.
पंचासमक्ष आरोपींची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून 4,23,500 रुपये किमतीचे, त्यात विविध प्रकारच्या धातूच्या मूर्ती, पांढऱ्या रंगाचे धातूचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्याचा हार, मोबाईल वगैरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे आणून मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस हे करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री 5, 6 ते 7 अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच CCTV कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदे कसारे येथील बाळू भास्कर जाधव, त्याच्यासोबत इतर दोन अशा तीन जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, 3.5 तोळे सोनं आणि 29,000 रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण 8 आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.